कधी हिरव्या कोथिंबीरवर रवा टाकून हा पदार्थ तुम्ही बनवला का? नक्कीच बनवला नसेल. खूप वेगळा असा पदार्थ बनणार आहे, म्हणून रेसिपी पूर्ण पहा. नमस्कार, मी प्रीती, Priti khandar रेसिपीजमध्ये तुमचं खूप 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 स्वागत करते. तर बघा, आपल्याला आजचा जो पदार्थ आहे त्याच्यासाठी जे साहित्य लागणार आहे त्याच्यामध्ये सर्वात पहिले आपल्याला कोथिंबीर लागणार आहे. आणि आता जी आपण कोथिंबीर घेतलेली आहे ती आपल्याला छान अशी बारीक चिरून घ्यायची आहे. कोथिंबीरीपासून आज आपण कोथिंबीर वडी नाही तर वेगळाच पदार्थ बनवूया. पण खरं सांगते, जर हा पदार्थ तुम्ही एकदा घरी बनवला तर तुमच्याकडे सर्वांना खूप असा आवडेल. लहानांनाच नाही तर मोठ्यांनासुद्धा हा पदार्थ खूप आवडेल. तर कोथिंबीर चिरताना एकदम बारीक अशी कोथिंबीर चिरून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, या प्रकारे मी जी कोथिंबीर आहे ते बारीक अशी चिरून घेतलेली आहे. कोथिंबीरीमध्ये जर काही दांड्या वगैरे जर शिल्लक असेल अशा जाडसर तर त्या आपल्याला इथे काढून घ्यायच्या आहे. कोथिंबीर चिरून झाल्यावर आता एका अशा भांड्यामध्ये आपल्याला कोथिंबीर काढून घ्यायची आहे आणि 2 ते 3 पाण्याने स्वच्छ अशी कोथिंबीर आपल्याला धुवून घ्यायची आहे. कोथिंबीर स्वच्छ अशी धुतल्यानंतर आता एकीकडे आपल्याला गॅसवर कढई गरम करायला ठेवायची आहे. गॅसवर कढई गरम झाल्यानंतर आता आपल्याला थोडं तेल त्या कढईमध्ये घालून घ्यायचं आहे. कढईमध्ये तेल गरम झालं की त्याच्यामध्ये अर्धा चम्मच एवढं जिरं घालायचं आहे. जिरं तडतडलं की त्याच्यामध्ये एक हिरवी मिरची बारीक चिरलेली आपल्याला घालून घ्यायची आहे. एका चमच्याने आपल्याला हिरवी मिरची अशा प्रकारे बघा परतवून घ्यायची आहे. हिरवी मिरची छान अशी फोडणीमध्ये झाली की आपल्याला थोडं तिखट घालायचं आहे, थोडी हळद घालायची आहे आणि चवीनुसार इथे मीठ घालायचं आहे. तिखट आपण इथे जास्त वापरलं नाही, कारण की कसं आपण याच्यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा वापरलेली आहे आणि लहान मुलांसाठी जर आपण हा पदार्थ बनवणार असणार तर आपल्याला तिखट इथे कमीच वापरायचं आहे आणि जर मोठ्या माणसासाठी हा पदार्थ असेल तर इथे तिखट मात्र आपण जास्तही वापरू शकतो. आता फोडणी इथे छान झाल्यावर जी कोथिंबीर आपण बारीक चिरलेली आहे ती कोथिंबीर आपल्याला याच्यावर घालून घ्यायची आहे आणि थोडी चमच्याने परतून घ्यायची आहे. आणि कोथिंबीर छान अशी फोडणीमध्ये झाली की आपल्याला पाणी याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. पाणी घातल्यानंतर पाण्याला छान अशी उकळी फुटू द्यायची आहे. पाण्याला उकळी फुटल्यानंतर आपल्याला एक वाटी इथे रवा घ्यायचा आहे आणि जो आपण रवा घेतलेला आहे तो रवा आपल्याला या पाण्यामध्ये बघा अशा प्रकारे एक वाटी रवा आपल्याला घालून घ्यायचा आहे. रवा घालता क्षणी आपल्याला चमच्याने हा जो रवा आहे तो अशा प्रकारे बघा परतवायचा आहे. म्हणजेच ही जी फोडणी आहे ती आपल्याला चमच्याने अशा प्रकारे परत परत करायची आहे, म्हणजे या रव्यामध्ये बिलकुलच गाठी धरल्या नाही पाहिजे. आता इथे मला पाणी थोडं कमी वाटत आहे म्हणून मी आणखी एक कपभर याच्यामध्ये पाणी सोडणार आहे. इथे हा रवा जुना होता म्हणून खूप असा फुलून आला, म्हणून मला इथे पाणी आणखी या रव्यामध्ये सोडावं लागलं. तर इथे मी पाणी थंडच वापरलेलं आहे, इथे गरम पाणी वापरण्याची आवश्यकता नाही. अशा प्रकारे बघा रवा जो आहे तो अशा प्रकारे परतवून घेतल्यानंतर आता आपल्याला याच्यावर एक झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून या रव्याला 10 मिनटं छान असं मंद आचेवर आपल्याला शिजू द्यायचं आहे. तर आता बघा, तुम्ही जर इथपर्यंत व्हिडिओ पाहत आला असाल आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब करा आणि जर तुम्ही याच्या आधी सबस्क्राईब केलं असेल तर तुमचे खूप खूप असे धन्यवाद. आणि व्हिडिओ खूप असा महत्त्वाचा ठरणार आहे म्हणून जास्तीत जास्त शेअर करायलासुद्धा विसरू नका आणि सबस्क्राईब केल्यानंतर साईडने असलेली बेल आयकॉनची बटनसुद्धा प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून मी टाकलेला व्हिडिओ जो आहे तो तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोचण्यास मदत होईल. तर इथे बघू शकता अगदी 10 मिनटं पूर्ण झालेली आहे आणि 10 मिनटं झाल्यानंतर मी याच्यावरलं झाकण अशा प्रकारे काढून घेणार आहे. झाकण काढल्यानंतर आता याच चमच्याने आपल्याला हा जो पदार्थ आहे तो बघा अशा प्रकारे प्रेस करायचा आहे. म्हणजे अशा प्रकारे त्याला या चमच्याने दाब द्यायचा आहे, जेणेकरून याच्यामध्ये काही जाडसर भाग असेल किंवा काही कुठे जर गोळे वगैरे धरले असेल तर ते निघून जातील. तर अशा प्रकारे केल्यानंतर आता आपल्याला इथे दोन एक अशा प्लेटा घ्यायच्या आहे. दोन प्लेटा घेतल्यानंतर आज आपण याच एका सारणापासून दोन पदार्थ बनवणार आहोत, म्हणून इथे मी दोन प्लेटा घेऊन घेतलेल्या आहे. दोन प्लेटा घेतल्यानंतर एका प्लेटमध्ये आपल्याला अर्ध व दुसऱ्या प्लेटमध्ये आपल्याला अर्ध असं सारण काढून घ्यायचं आहे. तर एका प्लेटला मी थोडं तेल लावून घेणार आहे, कारण की एका प्लेटमधल्या सारणाचं आपण असं छान अशा वड्या पाडणार आहोत, म्हणून एका प्लेटमध्ये आपण अशा प्रकारे सारण टाकायचं आहे आणि एक चम्मच घ्यायचा आहे आणि त्या चमच्याने या प्लेटभर असं सारण फैलवून घ्यायचं आहे. एकदम बारीक अशी लेअर करायची नाही, तर जाडसरच आपल्याला याची लेअर करायची आहे. अशा प्रकारे बघा चमच्याने आपल्याला थोडं प्रेस करायचं आहे आणि चमच्याने प्रेस केल्यानंतर आता हाताने दाब देत देत आपल्याला हे जे सारण आहे ते एका प्लेटमध्ये सेट करून घ्यायचं आहे. छान असा हाताने दाब द्यायचा आणि मस्त असं सेट करायचं आणि सेट केल्यानंतर आपल्याला 10 ते 15 मिनिटासाठी हे सारण जे आहे ते फॅनमध्ये ठेवायचं आहे, जेणेकरून हे जे सारण आहे किंवा हे जे आपण सेट केलेलं एक प्रकारच्या वड्याचं सारण आहे ते छान असं सेट होईल. आणि आता जे दुसरं उरलेलं सारण आहे ते सुद्धा आपल्याला दुसऱ्या प्लेटमध्ये अशा प्रकारे काढायचं आहे. दुसऱ्या प्लेटमध्ये हे सारण काढल्यानंतर आपल्याला हे सुद्धा सारण छान असं थंड होऊ द्यायचं आहे, कारण की जोपर्यंत हे छान थंड होणार नाही तोपर्यंत आपण याचे बॉल्स बनवू शकणार नाही. एका सारणापासून आपण छान अशा वड्या बनवणार आहोत तर दुसऱ्या सारणापासून मस्त असे बॉल्स बनवणार आहोत. तर आता आपल्याला हाताला थोडं तेल लावायचं आहे आणि हे सारण थोडं थोडं असं हातात घ्यायचं. हातात घेतल्यानंतर त्याला अशा प्रकारे आपल्याला पीठ द्यायचं आहे. पीठ दिल्या कारणाने काय होईल की ते गोळे बनण्यास त्याची मदत होईल, म्हणून पहिल्यांदा आपल्याला तसं करायचं आहे आणि नंतर हातावर घेऊन त्याचे छान असे छोटे छोटे बॉल तयार करायचे आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी सहज हे बॉल बनतात. मी एक बॉल इथे बनवून घेतलेला आहे. आता दुसरा बॉलसुद्धा मी अशा प्रकारेच बनवणार आहे. खूप मस्त आणि चवीला चविष्ट असे हे बॉल्स तयार होतात आणि जर घरी आपल्या एकदा आपण बनवले तर वारंवार. त्याप्रमाणे मी तुम्हाला सांगितलं होतं की मी आज कोथिंबीर वडी नाही तर कोथिंबीरीपासून काहीतरी वेगळा पदार्थ बनवणार आहोत. आपले मुलं आपल्याला हट्ट करतील की आई कोथिंबीर बॉल बनव आणि खूपच चवीला चविष्ट असे हे बॉल बनतात. तुम्ही नक्की एकदा तुमच्याकडे ट्राय करा आणि याच्या आधी तुम्ही अशा प्रकारे कोथिंबीरीचे बॉल बनवले का मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि इथे बघू शकता या प्रकारे मी हे जे बॉल आहे ते बनवून घेत आहे. इथे छान असे बॉल झालेले आहे. आता आपल्याला गॅसवर कढई गरम करायला ठेवायची आहे. कढई छान अशी गरम झाली की त्याच्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तेलसुद्धा आपल्याला छान असं कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे, कारण आपण जे रव्याचे बॉल्स बनवत आहोत किंवा जे कोथिंबीरीचे बॉल्स बनवत आहोत त्याच्यासाठी तेल कडकडीतच हवं आहे. आणि इथे बघू शकता तेल छान असं कडकडीत गरम झालेलं आहे. आता थोडं काही टाकून पाहायचं, जर लगेच ते वर आलं तर समजायचं की आपलं तेल छान असं कडकडीत गरम झालेलं आहे. आता आपण हे जे बॉल आहे ते गरम केलेल्या तेलामध्ये एक एक असे घालून घेऊया. ज्याप्रमाणे मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे अगदी त्याप्रमाणेच आपल्याला सर्व काही इथे करायचं आहे. मी एक एक करत पूर्णतः जे बॉल आहे ते अशा प्रकारे तेलामध्ये घालून घेणार आहे. तेलामध्ये बॉल घातल्यानंतर आपल्याला लगेचच हे बॉल जे आहे ते परतवायचे नाही, तर एका साईडने आपल्याला मोठ्या पावरवर हे बॉल होऊ द्यायचे आहे. आता इथे बघू शकता, ज्याप्रमाणे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे अगदी त्या पद्धतीनेच आपल्याला सर्व काही करायचं आहे. एका साईडने बॉल छान असे झालेले आहे. आता इथे झारा घ्यायचा आहे आणि झाऱ्याने हे जे बॉल आहे ते अशा प्रकारे बघा परतवून घ्यायचे आहे आणि दुसऱ्या साईडने सुद्धा हे बॉल जे आहे ते छान असे कुरकुरीत आपल्याला तळून घ्यायचे आहे. आणि तुम्ही कलरसुद्धा बघू शकता, अप्रतिम असा याचा कलरसुद्धा आलेला आहे. आणखी याला या स्टेजवर 5 मिनिटे आपल्याला हे बॉल तळून घ्यायचे आहे. कचोरी समोस्याला सुद्धा फेल पाडेल असे हे बॉल्स तयार होणार आहे. म्हणून तुमच्याकडे नक्की एकदा अशा प्रकारचे बॉल बनवा. आणि तुम्ही इथे बघू शकता, इथे मस्त असे बॉल आपले तळून झालेले आहे. आता एक प्लेट घ्यायची आहे आणि या प्लेटमध्ये हे बॉल जे आहे ते काढून घ्यायचे आहे. खूपच चवीला चविष्ट असे हे बॉल भरून तयार होतात. इथे बघू शकता, इथे मस्त असे आपले बॉल तयार आहे. आता कलर बघू शकता आणि याचे कुरकुरीतपणा पण बघू शकता, खूप मस्त असे हे झालेले आहे. आणि हा बॉल बघा, खूपच अप्रतिम असा झालेला आहे. नक्की ट्राय करा आणि पहिली रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवायला विसरू नका. माझ्या घरी हे जे बॉल आहे ते सर्वांना खूप आवडले. लहानापासून तर मोठ्यापर्यंत सर्वांनी हे बॉल खूप आवडीने खाल्ले. आता आपण याच सारणापासून बनवलेल्या वड्याकडे वळूया. तर इथे बघू शकता, मी 15 ते 20 मिनटं ह्या सेट करण्यासाठी ठेवलेल्या होत्या आणि इथे बघू शकता मस्त अशा सेट ह्या झालेल्या आहे. आता याला एक चाकू घ्यायचा आणि चाकूने सर्वात आधी त्याचे जे काटा आहे ते आपल्याला अशा प्रकारे बघा काढून घ्यायचे आहे. काटा काढल्यानंतर आता ज्या मधातल्या वड्या आहे त्या आपल्याला एक सारख्या आकारामध्ये कापून घ्यायच्या आहे. इथे बघू शकता, या प्रकारे मी चाकून याला अशा प्रकारे कट करून घेतलेला आहे. आता मधोमध चाकू घालायचा आहे आणि अशा प्रकारे त्याच्या वड्या पाळून घ्यायच्या आहे. तुम्ही बघू शकता अगदी सहज ह्या वड्या निघत आहे. आणि आपण एक वळी ज्याप्रमाणे काढलेली आहे त्याप्रमाणे ज्या पूर्णतः वड्या आहे त्या आपण काढून घेऊया. खूपच चवीला चविष्ट हा सुद्धा पदार्थ बनवून तयार होतो. तुम्ही नक्की नक्की एकदा घरी बनवा. आणि इथे अशा प्रकारे मी पूर्णतः ज्या वड्या होत्या त्या काढून घेतलेल्या आहे. तुम्ही याच्या आधी कधी अशा प्रकारच्या कोथिंबिरीच्या वड्या बनवल्या का? मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि इथे तुम्ही बघू शकता पूर्णतः वड्या मी काढून घेतलेल्या आहे. आता आपल्याला इथे एक वाटी घ्यायची आहे. त्या वाटीमध्ये 2 चमच एवढं आपल्याला तांदळाचं पीठ घालायचं आहे. तांदळाच्या पिठाऐवजी आपण कॉर्नफ्लॉवर वापरू शकतो, रवा वापरू शकतो किंवा मैदा वापरू शकतो किंवा आपल्या घरी असलेली कणिकसुद्धा इथे वापरू शकतो. म्हणजे आपण काहीही इथे घेऊ शकतो किंवा त्या बदल्यात आपण ब्रेडचा चुरासुद्धा इथे वापरू शकतो. आता या पिठामध्ये पाणी घालायचं आहे आणि याच्यापासून एक प्युरी आपल्याला तयार करून घ्यायची आहे. तर तुम्ही ज्याप्रमाणे मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे अगदी त्या पद्धतीनेच आपल्याला करायचं आहे. इथे मला थोडं पाणी कमी वाटत आहे म्हणून मी आणखी थोडं पाणी घालणार आहे आणि पाणी घालून याची प्युरी तयार करणार आहे. इथे ती प्युरी छान तयार झालेली आहे. आता ही वडी घ्यायची आहे आणि ही वडी अशा प्रकारे या प्युरीमध्ये टाकायची आहे. प्युरीमध्ये टाकून त्या वडीला छान असं कोटिंग या प्युरीचं करून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे दाखवत आहे अगदी त्या पद्धतीनेच आपल्याला सर्व काही इथे करायचं आहे. एकीकडे कडकडीत तेल गरम झालेलंच आहे. आता बघा, मी ज्या पद्धतीने तुम्हाला पहिले दाखवले आहे त्याच पद्धतीने आपल्याला इथे वडी घ्यायची आहे आणि या प्युरीमध्ये अशा प्रकारे टाकायची आहे. प्युरीमध्ये बुडवायची आहे. प्युरीमध्ये छान अशी टप केली की नंतर आपल्याला एक एक वडी या कडकडीत तेलामध्ये सोडायची आहे. तर तुम्ही ज्या पद्धतीने मी अगदी व्हिडिओमध्ये दाखवत आहे अगदी त्याच पद्धतीने करायचं आहे. कोथिंबीरीच्या वडीचा हा प्रकारसुद्धा खूपच चवीला चविष्ट बनतो. या प्रकारे सर्व ज्या वड्या आहेत त्या आपल्याला कडकडीत तेलामध्ये टाकून घ्यायच्या आहे. तेलामध्ये वडी टाकायची आणि मस्त असं गॅसचा पावर मोठा ठेवायचा आणि एका साईडने आपल्याला ही जी वडी आहे ती सर्वात आधी होऊ द्यायची. एका साईडने खमंग अशी वडी तेलामध्ये झाल्यानंतरच आपल्याला झाऱ्याने ती वडी परतवायची आहे. तोपर्यंत आपल्याला ही वडी परतवायची नाही. तर इथे तुम्ही बघू शकता याप्रमाणे आपण तेलामध्ये ही वडी होऊ देणार आहे. आता एका साईडने ह्या वड्या छान अशा झालेल्या आहे. आता आपण या झाऱ्याने ह्या वड्या ज्या आहेत त्या अशा प्रकारे बघा परतवून घ्यायच्या आहे. परतवल्यानंतर आता दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला ही जी वडी आहे ती तेलामध्ये छान अशी होऊ द्यायची आहे. अगदी सोप्या पद्धतीने आणि अगदी झटपट बनणाऱ्या ह्या वड्या आहे आणि म्हणूनच मी आज ही रेसिपी तुमच्यासाठी स्पेशली घेऊन आलेली आहे. ज्याप्रमाणे मी तुम्हाला आधीही म्हटलं होतं की जर एकदा तुम्ही घरी ही वडी बनवली किंवा घरी हे बॉल बनवले तर तुमच्याकडे सगळेजण हट्टाने मागून खातील, ते खरंच आहे. नक्की तुमच्याकडे एकदा अशा प्रकारे वडी करून पहा. आता इथे बघू शकता दुसऱ्या साईडने सुद्धा ह्या वड्या छान अशा खमंग तळून झालेल्या आहे. आता आपण ही जी वडी आहे ती काढून घेऊया आणि तुम्ही इथे बघू शकता मस्त अशा वड्या इथे तयार झालेल्या आहे. एक प्लेट घ्यायची आहे आणि या प्लेटीमध्ये ह्या ज्या सर्व वड्या आहेत त्या काढून घ्यायच्या आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला किंवा आजच्या ह्या रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. आणि इथे तुम्ही बघू शकता खमंग अशी वडी ही तयार झालेली आहे आणि मी तुम्हाला एक वडी फोडूनसुद्धा दाखवत आहे. चविष्ट अशी इथे वडी तयार झालेली आहे. आजच्या दोन्ही रेसिपी कशा वाटल्या नक्की कमेंट करून कळवायला विसरू नका. धन्यवाद.